मित्रांनो, बाहेर आली बस, बघू शकता. आपण खाली थोड्या वेळात निघतो आता. आली बस. आज काय लालपरी. मित्रांनो, विषय काय झाला माहिती आहे का? बस थांबलीच नाही. बरोबर चौकात गेलो, म्हणजे फाट्यावर गेलो, फाट्यावरून डबल खाली आलो. नमस्कार मित्रांनो, Marathi Sujit vloger 365 दिवसाच्या मी दादा आहे आपला 47 दिवस आणि आज आपल्याला जायचं आहे कारखान्यावर. मी बॅग वगैरे भरलेली आहे. माझी ती पहिलीची बॅग आहे ती ओलली आहे आणखीन, ती आपण बॅग याच्यात त्याच्यात टाकतो. ही आता इकडे बॅग होती. तर चला, बॅग वगैरे भरलेली आहे. काय करतो, मोबाईलचा चार्जर घेतो आणि इथं बॅग कशा आणून घेतो. मग कसं आहे माहिती आहे का, मोबाईल चार्जर इसरत नाही. आणि एक हेडफोन एक घेतो आपल्याला आत. हेडफोन तो लागतो काही, एक हेडफोन घेतो. माझा रुमाल कुठे? हे पण आपण सोबतच घेऊ. आणि स्टिक एक रिंग स्टिक पण घेतो. मित्रांनो, आज आहे 1 जानेवारी 2026. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आता जे काय आहे, मी नवीन वर्षाबद्दल काहीतरी काही नवीन माहिती देणार तुम्हाला. ते आता मी तिथे गेलो होती, कारखान्यावर गेलो. सध्या काय मला टाईम नाही आहे. आज जायचं मला राहणार. मी काय करतो, आता आपली बॅगेचं सगळं सामान लावतो. मग कसं आहे माहिती आहे का, इसरत नाही सामान, नाही सामान सगळं इसरतं. चार्जर घेतो, चार्जर इसरतं. चार्जर जर इसरलं ना मग त्याला सगळं पातकच होईल. एक तर मी आपल्या मोबाईल नाही का दुसरं चार्जर कोणतंच लावित नाही. चला, घेतलं एवढं मटेरियल, ते म्हणतो बॅग पशी, बॅग पशी. मग कसं माहिती जायला ध्यानात येईल एवढं मटेरियल. आणखी रुमाली घेतो, रुमाली तिथं मांडतो. रुमाल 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 रुमाल, हा हा बघा आपला हा एक रुमाल, रुमाल घेतो, तिथं मांडतो आणि जातो रानात पटकन. आता वाजले तर 12:30. आता 1 वाजे, 1-1:30 वाजेपर्यंत जायचं आहे. लगेच निघायचं आपल्या कुठं डायरेक्ट 30 गावला. तर आज 3ची बस आहे डायरेक्ट पुण्याची. तर चला आता निघू रानात. तर चला मित्रांनो, जो रानात रानात आपल्याला नाही का ऊसाची लागवड करायची, त्यासाठी रान ते नाही का म्हणजे ऊस तोडायला गेले. तर मित्रांनो, फायनल रानात आलोय. आपला जेवढा वावरा लावत होता ऊस लावायला तेवढा तर माल सगळा तयार झालेला आहे. इकडं पण आहे आणि इकडं पण आहे. मित्रांनो, एक एवढं मोठं मवळ आहे, हे बघू शकता, लय मोठं मवळ आहे. त्याला मध पण भरपूर असणार आहे. वरून ते ऊसातलं मवळ आहे, साखरेमध्ये असणार, साखरेमध्ये. आपण घोळलं असतं. पण आता मला जायचंय तीच गावलं. जर एखादी माशी जर चावली तर मोकर मग आपले हेलपाटाचे काम होते. तर नग बस झालं ना पुरत्यान, बस झालं पुरत्यान पुरत्यान नाणे. हम्म?
तर मित्रांनो, घेतलं मी ऊस खायला, अगदी गोड ऊस आहे. मित्रांनो, लहानपणी मी ह्या शाळेत होतो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मच्छिंद्रनाथ नगर आहे का नाही? अगदी बरोबर ना? आणखी नाही आधी मित्रांनो नाव पण आपण त्या पहिले जुन्या घरी राहिलो होतो तेव्हा इकून यायचं असं शाळेला, परत लांबून यायचं, सगळं सुमसाम रस्ता. तरी मी घाबरत नव्हतो, कॉन्फिडन्स फुल यायचो, कॉन्फिडन्स फुल जायचो. हे पोरं कशी खेळायची तिथं. तर मित्रांनो, फायनली आपण निघलो आता कारखान्यावर जायला. 3 वाजता बस आहे, आता 3 वाजता फक्त 8 मिनिटं कमी होतं. कसं माहिती आहे का, गावाकडे कधी बस लवकर येते, कधी मध्ये उशीर येते. आपण जायचं आपण चॅलेंज घेतलं असतं, पण जाय टायमाला काय वाटायचं, गाड्या लागत नाही. लागतात पण कुठे लागतात ते फक्त मग लागतात आपल्याला खरवंडी परत, तिथून पुढे काय गाड्या एवढ्या लागत नाही. तुम्हाला गाडी जास्त आहे, तर आता तुम्ही थांबा थांबा चला. मित्रांनो, फायनली बस बघू शकता आपण खाली थोड्या वेळातून निघतो आता. आली बस. आज काय लाल परी. मित्रांनो, विषय काय झाला माहिती आहे का? बस थांबलीच नाही. बरोबर चौकात गेलो, म्हणजे फाट्यावर गेलो, फाट्यावरून डबल खाली आलो, पण बस काय थांबली नाही. बस कशामुळे थांबली मला काय माहीत नाही. आता मला तिथे लोक काय म्हणत होते, हात करायचा ना. आता जिथं बस थांबायचा जो स्टॉप आहे, दरवेळेस बस तिथं थांबती. ह्या बारचीन थांबायला काय झालं? ते जो स्टॉप आहे त्या स्टॉपवर थांबली पाहिजे ना. अलीकडेच एक लेडीज खाली उतरली, त्यानंतर मला घेतलंच नाही. जिथं स्टॉप आहे तिथं थांबली पण नाही, म्हणजे अलीकडेच थांबली. असं कसं? तर मग म्हणजे आजचा 1 तारीख, 1 जानेवारी, सगळा दिवस मग असं खराब गेले म्हणून राहिला आहे. आज जायचं, आज कॅन्सल झालं. आजचा दिवस माझ्यासाठी किती मेहनत होते फक्त मलाच माहिती. आता गोकुला घेतलं बोलून, आता खालचं म्हणजे गावातल्या आपल्या खालच्या चौकात जातो बाई, बघतो काय काय नाही. पाचतो येऊ राहिला आज.
जायचं ना मागून एसटी वरती इथून.
मित्रांनो, आता मी निघालोय घरी. गोकुळ म्हणतो मागून दगड आणायचा. ते फुकटचे म्हणजे याला जे हे ना, आता बसल्या पगारी मग गाडी चालली तिथे. तर काय बोलू आता, माझ्या मस्त तोंडात आता शिवे वगैरे येतात, लई कंट्रोल करतोय. गव्हर्नमेंट आहे, नको जाऊन दे. पण असं नसतं मित्रांनो. आज मग फिक्स जाणं, कारण की उद्या माझं प्रॅक्टिकल होतं कॉलेजला. आता उद्या मला 8 वाजता गाडी धरावं लागेल. 8 वाजताची गाडी म्हणजे कधी उशीर येते, कधी लवकर येते. फक्त फिक्स टायमिंगच नसतो. ते 3ची गाडी ना आज फर्स्ट टाइम मला वाटतंय 3 वाजून गेली, पाच 3:30 वाजता आली. दरवेळेस दरवेळेस 4 वाजले, 5 वाजत होतं तरी येत नाही. कधी म्हणजे 3 वाजायच्या आधी. म्हणजे खेड्यात आणखी म्हणावाची सुविधा नाही एसटीची. आणि चुकून चुकून सुविधा आहे तर हे अशी करते. तर चला आता घरी. काय आता आपण जेवढी बॅग भरली ती खायली, फक्त कपडे बदलू तर आणि कालचा व्हिडिओ पण अपलोड करायचा आहे. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 8, आम्ही स्लॅबवर आलो कालचा व्हिडिओ अपलोड करायला. कोणी बसलं बसलं काय केलंय, मकाची गुणीच फोडली होती. आता जर घरच्यांना जर कळलं ना, घरचे नक्की गाली असू नाही की, पण लेकिन कोई दिक्कत नहीं, हम संभाल के लेंगे. चला आता करू कालचा व्हिडिओ अपलोड. जो खाली थंडी पण आहे भरपूर. तर मित्रांनो, आज आपल्याला जायचं होतं, पण विषय काय झाला? हां, तर मित्रांनो, आज आपल्याला जायचं होतं, पण आज काय बस Miss झाली, थांबले नाही. तुम्हाला काय ते मग सांगितलं मी. तर चला आता करू व्हिडिओ अपलोड. दूध खाली म्हणजे लवकर पण उठायचं, म्हणजे लवकर जायचं, 8 वाजताची गाडी आहे. तर झोपूत लवकर, लवकर उठतो आणि दूध लवकर. तर मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 9:30 आणि आपला कालचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. तर फटाफट जाऊन लगेच बघा कालचा व्हिडिओ अपलोड कसं काय कसं काय नाही. आपण डायरेक्ट नाही चालू होतं, नाही तर म्हणजे पलीकडल्या वावर आपण आंब्याच्या रान चालू होतं, पण जायलाच रस्ता नव्हता. पण डायरेक्ट नाही होतो गेलो, डायरेक्ट नाही छातीत काला पाण्यातून. तर चला आता जाऊ तर झोपू थोडून, सकाळी सकाळ जायचं आपल्याला पुढं डायरेक्ट कारखान्यावर. तर मी काय करतो माहिती आहे का, ते चपला सोडतो आणि जातो घरात. तर चला मित्रांनो, भेटून जाऊ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपला व्हिडिओ बघा, तो कॉन्फिडन्स असा स्ट्रॉंग ठेवा. तर भेटून जाऊ ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आपला व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. तर मित्रांनो, फटाफट सबस्क्राईब करा बरं आणि इंस्टाच्या आयडी फॉलो करा बरं. चला बरं, चला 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 लगेच फास्ट. तर चला भेटून जाऊ, चला बाय बाय.